तर सर्वप्रथम आपण गणेश सुरुवात करत आहोत. गुरुवर्य श्री अतुल दादा समर्थ इथे गणेश पूजन करत आहेत. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एखादा क्षण असा येतो ज्या वेळेला आपल्याला उत्तर न मिळणारे प्रश्न त्रास देत असतात. मी कोण आहे? माझ्या आयुष्याचं ध्येय काय? आयुष्यात दुःख कशासाठी आहे? अशा क्षणी अध्यात्माची दारं उघडून त्या मार्गावर आपण जी व्यक्ती घेऊन जाते ती म्हणजे आपले गुरु. आपल्या आयुष्यातील देवी दीपस्तंभाचे कार्य करते आपले गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ यांना आपल्या शिष्याच्या मनातील भ्रम, भीती, संकट याची जाणीव आधीच झालेली असते. उदाहरणार्थ आमच्या सेवकांमध्येच घडलेली घटना त्यांनी आधीच नमूद केली होती. म्हणजेच मी स्वतः तुमच्यासमोर उभी आहे. दादांनी मला आधीच सांगितले होते की तुम्हाला कॅन्सर आहे, उशीर करू नका. आणि खरंच डॉक्टरकडे गेल्यावर रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. आधी वाटले हे शक्यच नाही, कारण डॉक्टरांना यंत्राद्वारे, रक्त तपासणीद्वारे निष्कर्ष काढता येतो, पण माझे गुरु अतुल दादा यांना कुठल्याही यंत्रणेची गरज पडली नाही. दीपस्तंभासारखे पाठीशी उभे राहून ते रिपोर्ट निगेटिव्ह येणारच याची ग्वाही देऊन ते त्यांनी घडवून देखील आणले. हे केवळ गुरुच करू शकतो. तसेच मला आठवते, पिंपळे गुरवमधील वास्तव्य करणारे बाळ काशीद यांची सासूरवाडी कासेरासाई येथे आहे. यांनी प्रचंड खर्च करून बंगला बांधला होता, पण तिथे पाणी नव्हते. अनेक पानाड्या येऊन गेले. 125 फूट खाली खणून सुद्धा पाणी लागलेले नाही. पण दादांनी मात्र जागेवर उभे राहून सांगितले की इथे खण, दोन नद्यांचा संगम येथे वाहेल. आणि खरंच 20 फुटांवर पाण्याचे झरे वाहिले आणि पाणी सुद्धा गोड. जिथे यंत्रणा हतबल झाली तिथे गुरुचे वाक्य खरे ठरले. यावरून असे स्पष्ट होते की तुमचे मन निर्मळ असेल, परमेश्वराचा कृपा आशीर्वाद असेल तर निसर्ग सुद्धा तुम्हाला साथ देतो. अशी व्यक्ती म्हणजेच माझे गुरु श्री अतुल दादा. आपणा सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की मी हे अनुभव का सांगते, कारण आज गुरुपौर्णिमा. या दिवशी गुरुला वंदन करून आपण आपले ऋण व्यक्त करण्याची हीच ती योग्य वेळ असं मला वाटतं. आज आपणही या स्वामी परिवारात सामील होऊ पाहत आहात, पण याआधी याची पार्श्वभूमी काय हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जसे दादांनी आपल्याच एका सेवकाचा अपघात होईल, काळजी घे हे संकेत दिले होते आणि खरंच आपले जे सेवक आहेत प्रसाद ओगाले यांचा सृष्टी चौकात कारचा अपघात झाला. कार पुढून मागून पूर्णपणे चेपली होती. कारच्या आतील माणूस जगणेही अशक्य होते, पण याही परिस्थितीत त्या सेवकाला साधे खरचटले सुद्धा नाही.
हे अशक्य फक्त आपले गुरुच करू शकतात. एखाद्याचा जीव वाचणे, संतती सुख असे अनेक भाकीत खरे ठरताना आम्ही स्वतः पाहिले आहे. याची अनुभूती आपणास swami sanket अनुभूती यावर पाहावयास मिळेल. आपल्यातील बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल, आम्ही ग्रंथ वाचतो, नामस्मरण करतो, मग आम्हाला गुरुची गरज तरी काय? यावर मी आपणास हे सांगू इच्छिते, आत्मज्ञान हा एक अतिसूक्ष्म मार्ग आहे. ग्रंथ वाचून सागर पार करता येत नाही, त्यासाठी नौका आणि खरा खलाशी हवा असतो. गुरु म्हणजे ती नौका जो अज्ञानाचा अथांग सागरातून आपल्याला पार करून सत्याकडे घेऊन जातो. अशा या गुरुच्या सान्निध्यात आपले जीवन फुलते, समृद्ध होते. यासाठी त्यांचा सहवास, त्यांचे ज्ञान महत्वाचे ठरते. त्यासाठी त्यांची बैठक, प्रश्न उत्तर महत्वाचे नसून गुरुच्या उपस्थितीत अगदीच त्यांच्या मौन अवस्थेत सुद्धा एक विशेष ऊर्जा अनुभवास येते, जी आज आम्ही अनुभवतो. आपल्यातील प्रत्येक जण गुरुवारी येथे महाप्रसादाकरता येत असतात, त्याचा प्रत्यय आपणास महाप्रसादाच्या वेळी अनुभवास येतच असेल. आज मी इथे उभं राहून जे दोन शब्द व्यक्त करत आहे, आमच्या संपूर्ण स्वामी परिवाराकडून, आमच्या सर्वांकडून मी आमचे गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ यांना शतशः वंदन करते. दादा, सगळ्या भक्तांतर्फे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप नमस्कार. या पावन दिनी दादा मी आपल्याला सगळ्या भक्तांतर्फे निवेदन करते की आपण आपल्या भक्तांना आपले ज्ञान प्रदान करावे.
नमस्कार, मी अतुल दादा, तुमचा स्वामी सेवक. मी थोडंसं आजचं महत्व सांगतो. आज आम्ही एक कार्यक्रम आयोजला होता, पादुकांचा कार्यक्रम आयोजला होता. का आयोजला होता ह्याच्या पाठीमागे एक रहस्य आहे, त्याच्या पाठीमागे एक अभ्यास आहे. आपल्याला सर्वांना माहीत असेल, पंढरीची वारी लोक करतात. हे पंढरीची वारी लोक का करतात आणि त्या देवाला देवाचं काय महत्व आहे, त्या पांडुरंगाचं काय महत्व आहे तुम्हाला माहिती आहे का? जे वारी करतात त्या जी माती असते, जी चालून जी माती असते, ती माती पंढरीच्या माथ्यावर लागते. असं फक्त विष्णूच करू शकतो. विष्णू त्या शबरीच्या विष्णूचा अवतार म्हणजे राम, तो राम तो शबरीचे नुसते बोर खाऊ शकतो. विचार करा, एक बाई आहे जी दिसायला कशी असेल माहित नाही, आपण आपल्या सख्या पोराचं उष्ट खात नाही. तो विष्णू एका बाईचं, स्त्रीचं, शबरीचे बोर उष्ट खातो.
तो सुदामाचा मित्र कृष्ण आहे, एकदम सिंपल माणूस आहे, जमिनीला टेकून सुदामा होता, पण त्याचे पोहे सुद्धा खाल्ले. तर या गोष्टीला विचार करा, आपण जे करतोय, आपण जे करत आहोत, की आपण जे आज पादुकाचं वाटप करत आहोत, पादुकाचं पूजन करत आहोत, आम्ही होम का केला? होमाचा अर्थ काय? होम नुसतं फक्त आहुती टाकणं नाहीये. हे जे आहुती आहे, हे जे एलिमेंट आहे, घटक आहे, हे सूर्याचं घटक आहे, अग्नी घटक आहे, हे 5 तत्वांना ऍक्टिव्हेट करतं. म्हणून आपण होम हवन करायचं असतं. सगळ्या धर्मामध्ये अग्नीला सगळ्यात जास्ती महत्व दिलेलं आहे. हे पहिलं मंदिर असेल की तुम्हाला हे सगळं सांगताय. आपल्याला माहीतच नाही की आम्ही पादुका का घ्यायची असतात, आम्हाला माहीतच नाही की आम्हाला होम हवन करायचं का. आम्हाला असं वाटतं, तुम्हाला असं वाटलं की आम्हाला पादुकाची काय गरज आहे, आम्हाला चांदीची गरज आहे. चांदीची आम्हाला गरज नाहीये. एवढं मंदिर बांधलं तर 2 पादुका स्वामींच्या देऊ शकत नाही का आम्ही? आम्ही तुम्हाला मोठा एक, तुम्हाला एक चान्स देतोय, एक संधी देतोय की आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुचं घटक सोनं असलं तरी पौर्णिमा ही चंद्राची आहे, चंद्राचं घटक चांदी आहे. म्हणून या चांदीचा भेद जेव्हा एवढा मोठा पांडुरंग त्या वारकऱ्यांच्या पायाची माती आपल्या कपड्यात लावू शकतो, तर आपण जे चांदी या जे तुम्ही पादुका घेता चांदीचे, त्याचं आभूषण ह्या स्वामींना, या दत्त महाराजांना, या तीन महाराजांना का घेऊ शकत नाही? एकदा मथुरेमध्ये कृष्णाचं, बाळकृष्णाचं मंदिर आहे. त्या बाळकृष्णाच्या कानात मध्ये हे होते, रिंग्स होते सोन्याचे, कुंडल होते सोन्याचे. एकदा त्याच्याच मंदिरासमोर एक हा होता दूधवाला, मिश्री माणूस. त्याला त्या दारात एक रात्री पाऊस पडत होता खूप. हे सत्य घटना आहे, ही सत्य घटना आहे, हे लक्षात ठेवा. हे मथुरेमध्ये एक मिश्री होता, ज्याचं तो दुधाचं दुकान होतं त्या मंदिरासमोर. तिथे एक रात्रीच्या वेळेला एक छोटासा पोरगा, सावळासा पोरगा आला आणि सांगितलं, मला एक दूध प्यायचं आहे, मला दूधचा ग्लास देता का भरून? तो म्हणला हा देतो, पैसे दे. तो म्हणला माझ्याकडे पैसे नाही आहेत. म्हणला थांबा मी घेऊन येतो. तो त्या दूधवाला तो त्यांनी ग्लास दिला, तो पिला तिथं, म्हणला मी आता देऊन येतो. आणि असं करून तो एक सोन्याची बाली ठेवून तिथं निघून गेला. त्याला वाटलं की तो माणूस परत येईल, तो मुलगा परत येईल, पण तो आला नाही. त्याला वाटलं परत येईल म्हणून ती बाली घेऊन ठेवली त्यांनी त्याच्याकडे. आणि जेव्हा घेऊन ठेवली, दुसऱ्या दिवशी असं कळालं ते मथुरेमध्ये की देवाच्या गाभाऱ्यामधून एक चोरी झाली. कुठली चोरी झाली? तर सोन्याची बाली चोरी झाली.
तर यावेळेस तो ज्या गावात पसरलं ते पोलीस बघायला आले, तेव्हा तो मिश्री होता, त्यांनी सांगितलं काय चोरी केलं? तर बाली. तर मला एक बाली भेटली आहे, माझ्या दुकानावरती एक मुलगा येऊन देऊन गेला, ही बाली तीच आहे का? तो पुजारी म्हणला हो हीच आहे, तुझ्याकडे कशी आली? तो म्हणला रात्री एक मुलगा आला होता पावसाच्या वेळेला, त्यांनी मला दुधाचा ग्लास विचारला होता, मी त्याला दूध दिलं आणि तो मला मी परत येतो, आणि त्यांनी फक्त जाता जाता ही बाली सोन्याची देऊन गेला मला. तो म्हणला, पुजारी म्हणला हा मी रात्री या नंदकिशोराला, या नंदगोपालला दुधाचा ग्लास अर्पण नाही केलं, बहुतेक तो देव तेच घ्यायला आले होते. एवढी जागरूकता देवामध्ये असते तर आपण काय नाही करू शकत. साक्षात स्वामी समर्थ दत्त महाराज हे माथ्यावरती विष्णूची साईन, विष्णूचे चिन्ह लावतात. का लावतो? कारण की तो माणुसकीत असतो. आज आपण इथे येता माणुसकीत दर्शवता, आज प्रत्येक जण इथं कार्यकर्ता हे माणुसकी दर्शवतो. स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा, दत्त महाराज च्या माथ्यावरती चिन्ह कुणाचं? तर विष्णूचं आहे. एवढं सामर्थ्य ठेवते देव, एवढं सामर्थ्य देवामध्ये आहे. तर मला आभूषणाचं काही नाहीये, हे नाहीये, तुमचंच एक छोटीशी सेवा स्वामींच्या गळ्यामध्ये, या स्वामी दत्त महाराजांच्या गळ्यामध्ये, या दत्त गजानन महाराजांच्या गळ्यामध्ये एक आभूषण म्हणून लवकरात लौकिक होईल. तुम्हालाच त्याच्यात अभिमान असेल. जेव्हा तो विष्णू एवढा माथ्यावरती वारकऱ्यांची माती लावू शकतो, तर स्वामी समर्थ तुमचे आभूषण घेऊ शकत नाही. हे मंदिर तुम्ही नसणार, मी नसणार 100 वर्षानंतर, पण ते आभूषण आणि हे देव मंदिर नेहमीच असणार. विचार करा, हेच एक सामर्थ्य, एकच तेवढं चान्स आहे तुम्हाला अमर होण्यासाठी. आपण सांगू शकतो की या त्या स्वामींचं सेवेमध्ये माझं आभूषण आहे, कौस्तुभ मणीसारखं ते होऊ शकतं. हेच मला सांगायचं. आम्ही पादुका यासाठी देतोय की गुरु पौर्णिमाचा अर्थ कळावा लोकांना. आम्हाला पादुका वाटप करायचे नाहीये, पण स्वामींचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. कुठेतरी पाठन करून या तुम्ही पूजन करून परत या स्वामी मंदिरात देवा, त्यांना व्यर्थ करण्यापेक्षा तुम्ही याच्यातून काहीतरी आभूषण बनवा, गरिबांना जेवण घाला, त्याच्यातून आम्हाला मार्ग शोधायचा आहे. आम्ही असं काही करत नाहीये जिथे आम्हाला पैसा कमवायचा. तर मी आज अपेक्षा करतो की आम्ही जे पादुका तुम्हाला स्वामीतून, अगर माझ्याकडे थोडंसं पण काय स्वामींचा आशीर्वाद असेल तर मला हे तुमच्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मी सगळ्यांना भेटू शकत नाही, माझी एवढी लायकी पण नाहीये, मी छोटासा माणूस आहे.
पण या स्वामी समर्थ पासून, स्वामी समर्थ पासून, गजानन महाराज पासून, या साईबाबा, या दत्त महाराज, हे तुमच्यापर्यंत आशीर्वाद पोचावा, तुमचं कल्याण हो म्हणून आम्ही हे मंदिराच्या गोष्टी करत असतो, कार्यक्रम करत असतो का तुमचा सहभाग व्हावा म्हणून. आम्ही होम हवन पण करतो, तो सगळ्यांना सांगून करतो, आम्ही गपचूप करत नाही, आम्ही सगळ्यांना आमंत्रित करतो. आम्ही कधीच बोलत नाही की आम्ही आमच्या 4 ट्रस्टी, 4 माणसं घेऊन आम्ही होम हवन करतो. आम्ही सगळ्यांना आमंत्रित करतो. मला एवढंच वाईट वाटतं की मला वापस होम हवन करताना मला लोक दिसत नाहीये. असं काही नाहीये, मला माहीतच नाही की तुम्ही येत का नाही. तुमच्यासाठी केलेलं आहे ना. आम्ही तुम्हाला तुपाच्या गोष्टी करतो ना कशाच्या, तुम्ही फक्त आहुती टाका. तुम्हाला कळायला पाहिजे की आपण होम हवन का करायचं असतं, का आपण होम हवन करायचे, का पादुका हे करायचं, का षटकोपम करायचं असतं. हे कुणी तुम्हाला कुठलंही मंदिर सांगत नाही. एवढे वर्ष तुम्हाला माहित होतं, मला सुद्धा माहित नव्हतं पांडुरंगाच्या माथ्यावरती त्या वारकऱ्यांचं त्याचं नशीब काय असेल, वारकऱ्यांचं काय नशीब असेल विचार करा. त्याची पायाची माती तो पांडुरंग लावतो. महाराष्ट्राचा राजा, पूर्ण ह्याचा विश्वाचा राजा तो, त्याच्या माथेवरती तुमची आणि आमची माती लागते. एवढा मान भेटणं हे नशीबच लागतं. तेच मान, तेच सगळ्या गोष्टी इथे करण्याचा प्रयत्न करतोय मी. आपल्याला वारी करता येत नसेल ना तर इथे या, देव तिथे पण आहे, देव इथे पण आहे. तुम्ही तुमच्या देवाला देव पण आणू शकता. देव तुमच्या भक्तीवरती, तुमच्या प्रेमावरती तो जागृत होतो. असंच नाही होत फुलं हार घालून. मला सगळ्यांना निवेदन आहे, पुढच्या वेळेस आम्ही एक लोकांना इथं सेवा करायला चान्स भेटायला पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांना निवेदन करतो की सेवा करा. इकडे बरेचसे कामं असतात, पण मला इथं दिसत नाही. मला हे तर म्हणायचं नाही की तुम्ही या जबरदस्ती, पण मला म्हणायचं तुम्हाला संधी भेटतीये या. मला वाटतं तुम्हाला अक्कलकोटला संधी नाही भेटत असेल, तुम्हाला शनी शिंगणापूरला भेटत नसेल, तुम्हाला तिरुपती बालाजीला भेटत नसेल, मग इथं भेटायला प्रॉब्लेम नाही, इथं भेटतं तर घेत नाहीये. तर या, मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. मी असाच बोलणारा व्यक्ती आहे. मला एवढंच कळतं की तुम्हाला खरंच देव पण पाहिजे असेल, या देवाकडून खरंच काय पाहिजे असेल तर तो देव एवढा सामान्य आहे, तो विष्णू एवढा सामान्य आहे की तो लोकांमध्ये वावरतो. आम्ही जे भंडारा करतो ना, आमची एकच इच्छा असते, एकच इच्छा की एक दिवस माझा स्वामी हा भंडारा खाऊन जाईल. तो एक दिवस त्या भंडाऱ्याचे स्वाद घेईल, तो एक दिवस त्या गोष्टीमध्ये आम्हाला तृप्तता आहे, समाधान आहे की तो येईल. माहित नाही तो खरंच येईल, कुठल्या रूपात येईल, काय येत आम्हाला माहित नाही, पण आम्हाला एवढंच समाधान असतं की तो एक ना एक दिवस येईल. तर रोज करणं आम्हाला भाग आहे. तर आम्हाला सेवा करायला आवडतं स्वामींची. तर कृपया तुम्हाला वाईट वाटत असेल तर, चुकीचं असेल तर माफ करा मला, पण मला असं वाटतं होम हवन, तुम्ही जे होम हवन करता, मी एकदा कुठल्या तरी कृष्णाच्या मंदिरात गेलो होतो, तिथं पाया पडायला गेलो होतो, तर तिथं एका बोर्डावरती लिहिलं होतं कुठल्या तरी तारखेला भंडाऱ्याचं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकता म्हणून. तर मला असं वाटलं चला या वर्षी आपण देऊया. तर मी त्या भंडाऱ्याच्या कॉन्ट्रीब्युशनला द्यायला गेलो, ते पुजारीला विचारलं माझे पण नावाची नोंद कर. तर त्यांनी डायरी काढली आणि 3 वर्षानंतर माझा नंबर येईल असं सांगितलं. 3 वर्ष इथं तो सारखाच येतोय. तर मला त्या दिवशी असं वाटलं की मी असं का नाही करू की सगळ्यांना चान्स भेटायला पाहिजे. मी आता काल परवा तो फोटो बघितला, मुख्यमंत्री साहेब पांडुरंगाच्या दर्शनाला गेले, हेलिकॉप्टरने गेले, देवाला भेटले आणि जे वारकरी एवढे लाखो मैल चालून येतात, हजारो मैल, त्यांना लांबूनच देव दिसतो. इथं देव समोर ठेवलाय. मला तेच म्हणायचं, महात्म्य यानेच येतं की साधेपणाने महात्म्य येतं. तर thank you very much. दोन शब्द संपलो. Thank you very much.
आज दादा आपण जे ज्ञान दिलं, प्रवचनातनं ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यासाठी आम्ही सगळे भक्तगण आयुष्यभर आपले ऋणी राहू आणि हे नक्कीच आम्ही या भौतिक आयुष्यात अंमलात आणण्याचा जरूर प्रयत्न करू. दादांनी जसं सुचवलं त्याप्रमाणे आपण त्या संधीचा नक्कीच लाभ घेऊयात. आणि आता दादांच्या हस्ते आपण महाआरती करूयात, पण आपल्या गुरुच्या आदेशानुसार महाआरतीचा मान हा इथे प्रत्येकालाच दिला जातो. त्यानंतर आरती चालू झाल्याच्या नंतर प्रत्येक जण इथे आरतीचं ताट घेऊ शकता, पण कोणीही इथे गडबड घाई करणार नाही. सगळ्यांना मान मिळेल, सगळ्यांना आरती देण्यात येईल. पण जसं आधी आपण सहकार्य केलं, जसं आधी सावकाशपणे आपण आरती घेत होतो त्याचप्रमाणे आता आपण सुरू करत आहोत. आज गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून इथे आपण गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ यांचं एक छोटीसा गुरुपूजनाचा कार्यक्रम आपण करत आहोत. त्यासाठी सगळ्यांतर्फे आपण दादांना आधी औक्षण करूयात. आपण आता आरती करूयात आणि आरतीनंतर ज्यांनी पादुकांसाठी बुकिंग केलेलं आहे त्यांना पादुका प्रदान करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणीही गडबड करू नका, सगळ्यांना दर्शन मिळणारच आहे.
पादुका लाईव्ह घेऊ का? हो, आरती चालू असताना.
त्रिमूर्ती शक्तिपीठ pune पावनाची येथे सुसंगम झाला गुरुशक्तींच्या भूतकल्याणासाठी. येथे गुरु नांदतात साई गजानन swami samartha या नामस्मरणाच्या शक्तीने जीवनास येतो नवा रिख. काय कोण विचार करेल या दिव्य त्रिमूर्ती संगमाचा? दृष्टांत आहे हा गुरुदत्त स्वयं स्वामी समर्थांचा. शक्ती संचय झाला नामस्मरण पुस्तिकांचा. हा दिव्य swami sanket असे गुरुवर्य श्री अतुलदादांचा. या गुरुपरिघात जो ठेविल पाय त्या पुढे कधीच नसे त्यास कलिकाळाचे भय.
तिकडनंच 20 मिनिटं आरती चालू करा, लगेच थोडी प्रसाद चालू होईल. हा, आरतीच्या लाईन तिकडून घ्यायची का इकडून?
आता हा तिकडनं घे आणि अशी बाहेर जाऊ दे.
एकमुखी दत्त गुरु
मग अशी दर्शन म्हणजे ते इकडे जातो.
खाली कोणतरी एक उभं करा ना.
येथेच स्थिरावले,
ते
हा, तिथे नाही.
दिव्य तेज त्याचे
ठीक आहे, ठीक आहे, हा पण आहे, हा पण आहे.
नाही, शूट घेतील ना.
सर्वत्र पसरले.
मी इथे थांबेल, एक नाही, मी तिकडे थांबते, तिकडून चालू करेल.
गुरुचे ज्ञान असे स्वयं
मी सांगते तिला.
असं इन करायचं आउट कर.
सरस्वती, जो ठेवील पूर्ण विश्वास त्यास प्राप्त होईल सद्गती. गुरुदिनी होतसे महाप्रसाद प्राप्त, गुरुवर्यांच्या अमृतवचनांनी जन्म होई त्याचा तृप्त, जन्म होई त्याचा तृप्त.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.